साखर का गूळ? तुम्हाला सुद्धा तुमचा मधुमेह नियंत्रणात ठेवायचा आहे आणि तुम्हाला असं वाटतं की साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ घेतला तर चालेल आणि तुमचा diabetes जो आहे तो नियंत्रणात राहील, पण ही खूप मोठी चूक करताय तुम्ही. खरं तर एक चमचा साखर आणि एक चमचा गूळ ह्याच्यातनं मिळणारे जे कर्बोदक म्हणजेच कार्बोहायड्रेट्स आहेत ते सारखेच असतात. थोड्याफार फरकाने गुळामध्ये मिनरल्स काही ऍड केलेले असतात, ज्याच्यामुळे आपल्या इथे गूळ चांगला असं सांगितलं जातं. पण जर का मधुमेह नियंत्रण किंवा ब्लड शुगर नियंत्रणात ठेवणं हे तुमचा गोल असेल तर तुम्हाला ना साखर चालेल ना तुम्हाला गूळ चालेल. या दोन्हीमुळे रक्तातली साखर जी आहे ती वेगाने वाढणार आहे. त्यामुळे ही चूक तुम्ही करत असाल तर ती आजच सुधारा आणि तुमच्या घरामध्ये नातेवाईकांमध्ये कोणीही जर का ही चूक करत असेल तर ही माहिती त्यांच्याबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. डायबिटीसला जर का तुम्हाला नियंत्रणात ठेवायचं असेल आणि याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.